काय
काय आलं उज्ज्वला बाई?
आपण म्हणतो पाहतो मेला म्हणे.
गोटाने दिसत नाही.
मा काऊन टेन्शन मध्ये आहे तू?
हा.
टेन्शन मध्ये काऊन आहे?
काय
पंखा कोण असा वाजते? हा, पंख्याला काय झालं असं कोण वाजते सांगतो? हा, काय उज्ज्वला, काजी बाजी करतो?
काय घामू बदला पण पैसे आले.
पैसे हा.
पैसे आले, महालक्ष्मी आले.
अरे उज्ज्वला बाई तर महालक्ष्मी आली हा. किती रे?
पाय नगदी आले माझे पैसे काल. त्या घामू बदला ना आता हे केलं तर.
पाहून घ्या, तुम्हाला मजा वाटते हा.
आणि तुम्ही त्या शांताच्याकडे गेले, त्या तेल बदलायला हे केलं आणि त्याच्या तिथं मग आता मग माझ्या बोलणं बेकार आहे, पण पैसे मागायले भेटते ना.
आणि बयास सांगते हा. सांगा ना पैसे काय देतो हा?
आले
होजी पैसे पाहून राहिले ते.
आणि तिथून लागले आणि नसते केली ना तर आता तिथं निघाली असते लागले त्याचे पैसे नसते दिले तर. हो, म्हणून अशा लोकांना मान राखणं नाही पुरलं.
सांग ना माझ्या पप्पाला काही. तू सांगत नाही यार, माझे पप्पा फक्त हसते असे बाय.
काय सांगू? सांग ना मग बोलते मग बोलणारे त्या गाडीला उठते मग.
मा
कल्पना.
काऊन मा
मग बोलते म्हणते.
बोलते म्हणते हा.
हो. मग माय माय बाप काढते.
उज्ज्वला बाई आहे तर टेन्शन नाही आहे.
माय माय बाप काढते. पेरणीला सांग ना आता 2.5 महिने झाले. दिसते का मग?
पैसे किती आले इकडे पाहू दे, पाहू दे, पैसे किती आले तुला?
625.
बापरे, जमलं बा तुझ्या. तर गाईज कमलाबाई आणि बघ गाईज इकडे काय आपल्याकडे लहानसा जीव सदाशिव उज्ज्वला बा ससा रे ससा. त्याला सोडून द्या नाही तर बाबा.
नाही, राहू दे.
काय करतो? हम्म त्याला ठेवून काय करतो पिंजऱ्यात?
काय केलं त्यानं?
काय भेटून राहिलं? हम्म किती महिन्याचा असा तो?
घरातच 8-10 दिवस.
हो, 8-10 दिवसाचा.
8ही दिवसात नाही.
हम्म
आणि 4 दिवस 8 दिवसातला.
8 दिवस झाले ना त्याला. नाही एवढं मोठं होते का पण?
बातच वाढते तो.
त्याला खावाले मग
फारही थोडासा गोबीचा पाला आणला होता.
कुठून?
गोले तिथून उरली.
त्याला सांगितलं नाही का तुम्ही?
दोन डेट आणलो.
काय करतो त्याला मोठा ठेवून काय करत?
विका लागते.
हा, केवढा केवढा झाल्यावर?
एवढा.
एवढा झाला विकशील का त्याले?
हो.
किती रुपयात? 5 रुपयात?
5 रुपया.
हा, किती?
काऊन 5 रुपया?
500?
हा.
कोण घेते?
400.
400 500
500 देते ना.
शिवाने इकला ना 500 रे.
एवढा?
हा.
किती दिवस ठेवला तो?
एक महिना ह्या मोठा होतो रे. शिवाने इकला ना.
हम्म, हम्म.
500 देण्याचा.
तर गाईज, इकडे उज्ज्वला बहीण काढला आता काम. कोणचं काम होय? पिंगर तळायचं. उज्ज्वला बाई, काय होय तिथे? हं?
जाऊ दे.
कुठं गावले? जा ना, जा. मी काय म्हणालो, तुझी पहिलीच तयारी आहे, मला माहित आहे. तू बयास असा विचारू राहिली का बयास, जसं काही मला काही माहित नाही, पण आता मी काही जात नाही, पण हे तुझी तयारी पहिले काय मला सगळं माहित आहे. कसं हा पूर्ण प्री प्लॅनिंग आहे. कोण येऊन राहिला अजून? हा.
आगोडा बच्चा बच्चा.
नाही नाही.
नाही महिना त्याची माई येते वाटतं सोन्याची.
नाही ना नेत.
नाही नाही नाही.
हा, प्री प्लॅनिंग आहे पूर्ण जायची न बयास विचारते बाबा हे. जाऊ का नाही जाऊ बयास? आपला बाळ बी येणार आहे तिकडे वाटते मग.
नाही म्हणे माहित माहित का?
मागच्या आलता ना?
हो.
बाबाले घेऊन जाणे तर जाता का जी बाबा? मी नाही जात म्हणा. काय जाता बाबा?
नाही दिसा.
हा.
राहीन पाणी येतं.
चालले जाता एक दिवस.
सोमवारी जेवतो ना.
चालले जाता तुम्ही बी. तर गाय जिथं आता कच्चा चिवड्याची तयारी बनली आहे मस्त. करा पटकन मग उज्ज्वला बाई. हम्म? काय होय?
काय होय का काही नाही.
सुपारी?
नाही.
हम्म.
काहीच नाही.
सुपारी आहे ना त्याच्यात. अहो, हे काय होय? सुपारी होय ना हे? सुपारी होय ते. पाय चांगल्या ना. पाय निघाली का? होय, तू तर म्हणतो काहीच नाही होय.
या पंखा काढतो बरोबर आहे.
कुचकुच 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 वाजवून आला मार तो. तसं काय?
काढशील ना?
हा.
काढशील का?
नाही नाही, मी नाही काढत बाबा. मला मी एवढा मेकॅनिकल नाही त्याच्यात. तुम्ही काढून घ्या भले.
दामू करून देईन त्या बाबतीत हातच नको लावू.
हम्म? तुम्ही काढा बाबा आणि तुम्ही करा ते. मी नाही करतो सारख्या त्याच्यात. आहे ना मा?
नाही रे.
समजत ना समजत नाही.
त्याचा काढ त्याच्यात.
वहीन सुपारी. घे अन्नाट.
हं? हा? ना ना ना.
कुत्रे टाकते तिथं बघ.
हा, तुमची हे आदत काय?
राहू दे ते मग
आता तू उचलत होती.
तू उचलाची सोडून दे, मला नको सांगू दे.
अरे मी उचलत
तू उचले, मला नको सांगू आई.
काय सांगू नको?
हे जसं तसं तसंच राहते घरात, मला माहित आहे.
डोकं खाते.